दिली की माझ्या मराठा बांधवांना, माझ्या मराठा तरुणांना, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या माझ्या तरुणांना आरक्षण मिळायला पाहिजे. आणि हे जर आरक्षण सरकारने दिलं नाही 82 साली तर मी माझ्या प्राणांची आहुती देईल. एवढा जिगरबाज नेता मी पाहिला नाही की 22 तारखेला ते घोषणा करतात आणि 23 तारखेला स्वतःच्या डोक्यामध्ये गोळ्या घालून घेतात आणि आत्महत्या करतात. त्यावेळच्या सरकारने जर हे आरक्षण करण भाऊ त्याच कालावधीमध्ये जर मंजूर केलं असतं तर माझा मराठा समाज जो आहे आज हा मागासलेला राहिला नसता. अण्णासाहेब पाटील यांची आहुती झाली, त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. परंतु आपल्याला माहिती पाहिजे की जेव्हा अण्णासाहेब पाटलांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं तेव्हा त्यांची मुलं खूप लहान होती. आमचे नरेंद्र भाऊ त्यावेळेस फक्त 7 वर्षाचे होते. मुलांना वेगळ्या खोलीमध्ये कोंडलं, बायकोला बाहेर पाठवलं आणि स्वतःच्या डोक्यामध्ये गोळ्या झाडून घेतल्या. आणि जर त्यांनी आहुती दिली नसती तर मला असं वाटतंय की तर सरकारशी लढून एक कुठला चळवळीतला आपला नेता हा हरपला नसता. परंतु त्यांना जाण होती की माझ्या मराठा बांधवांना आरक्षण मिळायला पाहिजे. परंतु 82 नंतर करण भाऊ अण्णासाहेब पाटलांच्या बलिदानाची आठवण आणि त्याची जाण जर कोणाला झाली तर ते त्या कालावधीमधल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या सरकारला झाली. अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना अण्णा 98 साली झाली. 82 पासून ते 98 पर्यंत मला राजकारण करायचं नाहीये, पण महाविकास आघाडीचंच सरकार, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच सरकार मला पाहिजे. 82 पासून ते 95 पर्यंत जवळपास काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये होतं. 15 ते 20 वर्ष जवळपास मराठा समाजाचे मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्रामध्ये होते. परंतु अण्णासाहेब पाटील यांचं दिलेलं बलिदान ह्यांना समजलं नाही, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं ह्यांना जाणलं नाही, यांना समजलं नाही. कारण मराठा समाजाला मागासलेलं ठेवून त्यांच्या मतांवरती ह्यांना राजकारण करायचं होतं, ह्यांना सत्ताकारण करायचं होतं. आणि 98 साली आमचे नेते गोपीनाथजी मुंडे, मनोहर जोशी यांच्या कालावधीमध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना झाली. पण खरं काम कधी उभं राहिलं तर देवेंद्र फडणवीस ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाला उजाळा दिला, अनेक योजना केल्या. अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या असल्या कारणाने त्यांनी त्यांच्या पुत्राकडेच मराठा समाजाचं कल्याण करण्याची जबाबदारी दिली.